सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि पुण्यश्लोक साम्राज्य संस्था सोलापूर यांच्या वतीनं पूरग्रस्त भागात धान्य किट वाटपाचा समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आला. अलीकडील पुरामुळे अनेक कुटुंबांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा परिस्थितीत या संस्थांनी पुढाकार घेत पूरग्रस्तांना मदतीचा हात देत अत्यावश्यक धान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप केले. या उपक्रमामध्ये जयदेव सुरवसे, चंद्रशेखर पाटील, महेश आठवले, स्वामी महाराज, अविनाश माने, अनिल कोळी, अनिकेत पाटील तसेच बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जय श्रीराम या घोषणांनी झाली आणि त्या जयघोषात वातावरण दुमदुमले. कार्यकर्त्यांनी पूरग्रस्त कुटुंबांच्या घरापर्यंत जाऊन धान्य किट पोहोचवले. यावेळी लाभार्थ्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दिसत होते. समाजातील प्रत्येक घटकाला साह्य करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे हे सेवा कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
जय श्रीराम. मी जयदेव सुरवसे, विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूरच्या वतीनं अ, पुण्यश्लोक साम्राज्य व आमचा सर्व मित्र परिवार, ओम काली माता अशा सगळ्या जणांनी मिळून आम्ही आज हत्तूर गावामध्ये अ, दिवाळी जे दुःख आज आम्ही सोलापूर विश्व हिंदू परिषद आणि पुण्यश्लोक साम्राज्य या संस्थेच्या वतीनं आपलं जे गेल्या शंभर वर्षापूर्वी पासून ते जी काय आपल्याला अडचण आता पूर पूर आणि अतिवृष्टी झाल्यामुळे जे आपले घरं पाण्यात गेले आणि आपले ज- शेतामध्ये पाणी शिरलं, माती वाहून गेली, आपली पीक लॉस झाली, ख- भरपूर अशा अडचणी आपल्याला आल्या. तर तुमचा एक भाऊ म्हणून आम्ही तुमच्या मदतीसाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मदत काय आम्ही फार अशी मोठी करत नाही आहे. आम्ही सर्वसामान्यातले आहेत, कुठला नेता नाही, कुठलं पुढारी नाही आणि आम्ही कोणीही इलेक्शनला थांबणार नाही आहे. काय फक्त तुमचा आशीर्वाद आमच्या अं, पाठीशी असावा, असेच आम्हाला समाजकार्याचं अं, पुढचं वारसा आमचं पुढं जावं अशी आम्ही तुम्हाला अं, छोटीशी विनंती करतो. आणि आम्ही तुमच्यासाठी दिवाळी म्हणून थोडंसं छोटंसं फराळासाठी किट आणलेला आहे, ते आपण सगळ्यांनी स्वीकारावा. आणि येणाऱ्या अ, दिवाळीच्या नंतरनं ज्यांची काय मोठी अडचण आहे, आता चारा दादाच्या माध्यमातून चारा आपल्यापर्यंत थोडा आलेला आहे. आणखीन चाऱ्याची गरज पडली तर आम्ही दिवाळीच्या नंतर आपल्या गुरं जनावरांसाठी आम्ही चारा आपल्याला अ, देण्याची अ, तरतूद करतोय. आणि दुसरा एक आमचा संकल्प आहे की आम्ही तुम्हाला थोडं थोडं बी बियाण पण द्यावं, जे ते- जेणेकरून तुम्हाला पीकला मदत व्हावी. आणि हे कुठल्या सरकारची यंत्रणा नाही आहे बरं का, हे आमच्या विश्व हिंदू परिषद, पुण्यश्लोक साम्राज्य आणि आमचा हे सगळा मित्रपरिवार यांनी आम्ही थोडे थोडे पैसे जमा करून हे आपल्याला मदत करतोय. त्यामुळं आमची मदत आपण स्वीकारावी असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. My Denim brand factory outlet, D three M I D C police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल नव्वद अठ्ठावीस तेवीस शून्य सहा सहासष्ट.